बीजेएस महाविद्यालयाच्या गेटसमोर राष्ट्रवादी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पुष्पवृष्टी करत शिवाजीराव आढळराव पाटील यांचे वाजत गाजत स्वागत केले. यावेळी मारुती भगवंता गाडे, उपसरपंच वाघोली ग्रामपंचायत यांच्या निवासस्थानी चहा पाण्यानिमित्त थांबून त्यांनी महिला कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. पाहुयात त्यांचा हाच संवाद. यावेळी जनता हीच माझी ताकद या कार्य अहवालाचे वाटप करण्यात आले. महायुतीतील महिला पदाधिकाऱ्यांनी घड्याळ तेच वेळ नवी याचा नारा देत आढळराव पाटलांना प्रचंड बहुमतांनी निवडून देण्याचा संकल्प करत दादांना विजयासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी विधानसभा संयोजक शिरूर हवेली प्रदीपदादा कंद, अध्यक्ष हवेली तालुका भाजप संग्रामदादा गावडे, उपाध्यक्ष भाजपा पुणे दादासाहेब सातव, युवा जिल्हा प्रमुख पुणे गणेश सातव, भाजपा युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष संदीप आबा सातव, युवा सेना शहर प्रमुख वाघोली यश सातव, युवा सेना मंगेश सातव, प्रदेश उपाध्यक्ष किसान मोर्चा भाजपा दादासाहेब सातव, उपाध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी उमेश उंदरे, पुणे जिल्हा महिला मोर्चा सरचिटणीस योगिता सातव, सोशल मीडिया अध्यक्ष अश्विनी पांडे, जिल्हा सचिव भाजप मोहन अण्णा शिंदे, महिला मोर्चा वाघोली अध्यक्ष विद्या पाटील, युवा मोर्चा पुणे जिल्हा उत्तर अध्यक्ष संदीप सातव, सरचिटणीस हवेली विजय जाचक, माजी उपसरपंच शांताराम बापू कटके, युवा सेना जिल्हा संघटक गणेश मस्के, उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस पुणे जिल्हा गणेश सातव, माजी उपसरपंच महेंद्र भाडळे, माजी पंचायत समिती सदस्य श्याम गावडे, वाहतूक सेना राजेंद्र तांबे आदी उपस्थित होते. नंदू बोराडेसह सचिन वायाळ, star maharashtra news, Pune.